Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाही तालुक्यातील महात्मा फुले विद्यालयात आजचा दिवस ठरला खास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त विद्यालयात विविध रंगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापक दिनकर उईके यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला, निबंध, काव्यवाचन तसेच प्रश्नमंजुषा अशा अनेक स्पर्धा घेण्यात आल्या. राष्ट्र प्रथम, आत्मनिर्भर भारत, डिजिटल इंडिया, पर्यावरण आणि स्वदेशी या विषयांवर विद्यार्थ्यांनी आपली कला व विचार मांडले. स्पर्धेचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, आत्मनिर्भरता आणि पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विलास टेंभुर्णे, पुंडलिक लोणबले, अमर डोंगरे, सुनील भडके, रमेश बोरकर, नागेश वाडगुरे आणि दीपमाला काळे या शिक्षकांनी मोलाचे सहकार्य केले. स्पर्धेमधील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेत पंतप्रधानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.